या ठिकाणी गाडीला फेरा टाकला जातोय बघा अनिकेत किरवा चिंच करंजेकरांचा या ठिकाणी भारत आणि त्यांच्याबरोबर रणवीर राहुलबाई पाटील अडवली कल्याणकरांचा मथूर विठ्ठल नानांची गाडी ज्या बैलाचा या ठिकाणी मुंबईमध्ये बिंजोडला धबधबा आहे इकडं तीन फेऱ्याच्या मैदानामध्ये या ठिकाणी तीन फेऱ्याच्या आड्ड्यात सुद्धा या ठिकाणी ज्या बैलाचा दबदबा आहे असा रणवीर राहुलबाई पाटील अडवली कल्याणकरांचा या ठिकाणी आता मथूर पळाला आणि त्यांच्याबरोबर करंजे सातारकरांचा भारत ऐका एकावन्न एक मध्ये